मस्त काहीतरी तिखट आणि चटपटीत खायचं मन झालं असेल तर हा paratha नक्की ट्राय करून बघा. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मस्त चटपटीत आणि तिखट चवीचा ठेचा पराठा कसा बनवायचा, जो बनवायला अगदी सोपा आहे आणि चवीला तर खूपच छान लागतो. चला तर मग ठेचा पराठा बनवण्यासाठी सुरुवातीला आपण ठेचा बनवून घेऊ. तर त्यासाठी इथे मी मिरच्या घेतल्यात. मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या सुक्या कपड्यावरती पुसून घेतलेल्या आहेत. या मिरच्या थोड्या कमी तिखट आहेत, तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर काळ्या मिरच्या वापरू शकता. पाववाटी लसणीच्या पाकळ्या, पाववाटी शेंगदाणे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता हे शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर तव्यावरती मी हे मध्यम गॅसवरती शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर हे बघा झालेले आहेत. आता यामध्ये साधारण एक ते दीड चमचा तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलं की यामध्ये पाव चमचा जिरं टाकून घेते. जिरं छान तडतडलं की यामध्ये आपण जे तीळ घेतले ते तीळ भाजून घेऊया. तसंच आपण लसणीच्या पाकळ्यासुद्धा यामध्ये टाकून घेतल्यात आणि घेतलेली मिरची. तर आता हे सगळं एकत्र करून आपण छान असं भाजून घेणार आहोत. मिरची अशी तेलावरती भाजून घेतली की तिचा तिखटपणा थोडा कमी होतो, तर त्यासाठी आपण ही मिरची छान अशी भाजून घेऊया. तर भाजून झाल्यानंतर ही थंड करून घ्यायची आणि आता मी हे सगळं मिक्सरमध्ये वाटणार आहे. तुमच्याकडे जर का मोठ्या साईजचा खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये त्यामध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं आणि त्यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर टाकले आणि चवीपुरतं मीठ. आता हे मिक्सरला थोडं जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी बारीक वाटायचं नाही, थोडं जाडसर ठेवायचं. तर आता हे मी सगळं बाउलमध्ये काढून घेते आणि आपला ठेचा तयार आहे. आवडत असेल तर वरून जिऱ्याचा तडका दिला तरी पण छान लागतो. तर मी हा असाच वापरणार आहे. आता यामध्ये मी थोडंसं लिंबू पिळून घेणार आहे, म्हणजे थोडं तिखटपणा कमी होतो आणि चवसुद्धा छान लागते. तर आता आपण पराठ्यासाठी पीठ मळून घेऊ. तर इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा तेल आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि आता जवळपास अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हातावरती थोडंसं क्रश करून घ्यायचं, म्हणजे त्याचा चव खूप छान येते पिठाला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला हे पीठ अगदी मऊ असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना ते थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, म्हणजे जसं आपण पुरीसाठी वगैरे पीठ तयार करतो अगदी तसंच पीठ तयार करायचं आहे. म्हणजे जो paratha आहे तो अगदी खुसखुशीत आणि खमंग असा तयार होईल. खूप जास्त चपातीसारखं मऊ मळायचं नाही पीठ. तर बघू शकता माझं पीठ इथे तयार झालेलं आहे मळून. आता या पिठाचे मी गोळे तयार करून घेते, म्हणजे जेवढा आपला paratha बनवायचा आहे त्या साईजचा मी गोळा तयार करून घेतलाय. आता हा पिठाचा गोळा सुक्या पिठामध्ये घोळवून घेतला आणि एक चपाती लाटून घ्यायची. नॉर्मल जशी आपली चपाती लाटून घेतो अगदी तशीच चपाती लाटून घ्यायची.
तर ही चपाती माझी झालेली आहे लाटून. आता यावरती मी अर्धा चमचा इतकं तेल घेतले आणि ते व्यवस्थित सगळ्या चपातीला लावून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण तयार केलेला ठेचा घ्यायचा आहे आणि अगदी व्यवस्थित पातळ अशी लेअर व्यवस्थित असे चपातीला पसरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढा तिखट paratha हवा आहे त्याप्रमाणे ठेचा व्यवस्थित असं पसरवून घ्यायचा. तर हे झालेलं आहे तयार आणि वरती थोडंसं सुकं पीठ भुरभुरवायचं. आणि आता आपण या चपातीचा रोल बनवून घेऊ. तर चपातीच्या एका बाजूने असा एक रोल बनवत जायचं. अगदी हलक्या हाताने असा हा रोल तयार करून घ्यायचा. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा रोल तयार करून घ्यायचा आणि जी शेवटची बाजू असते ती व्यवस्थित बंद करून घ्यायची. आता हा तयार करून घेतलेला रोल सुरीच्या साहाय्याने मधोमध असं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे हा जो आपण paratha तयार करणार आहोत त्याला भरपूर लेयर्स सुटतील, तर त्यासाठी हे आपण असं करतोय. आता तुम्हाला या पद्धतीने जर का paratha बनवायचा नसेल तर साधं आपण आलू paratha जसं बनवतो स्टफिंग आतमध्ये भरून तसं सुद्धा बनवू शकता. तर आता बघू शकता, आता हा तयार करून घेतलेला रोल गोलाकारामध्ये असा दुमडून घ्यायचा आणि जे शेवटचं टोक असतं ते मागच्या साईडला व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं. आणि आता सुकं पीठ लावून आपण हा paratha लाटून घेऊया. paratha लाटताना थोडंसं जाडसरच ठेवायचं, खूप जास्त पातळ करायचं नाही. अगदी हलक्या हाताने असा हा paratha लाटून घ्यायचा. या पद्धतीने बनवल्यावरती paratha शेकल्यानंतर छान असे लेअर सुटतात, तर त्यासाठी मी या पद्धतीने बनवलेला आहे. आणि आता व्यवस्थित paratha लाटून झाला की मग यावरती अगदी चिमूटभर इतके तीळ पसरवायचे आणि पुन्हा एकदा थोडा वेळ लाटायचा. तर paratha झालेला आहे लाटून आणि आता मी थोडेसे तीळ टाकून घेते आणि पुन्हा एकदा थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे ते तीळ व्यवस्थित चिकटतील, शेकवताना निघणार नाहीत. तर आता तवा छान तापलेला आहे आणि मध्यम गॅसवरती हा paratha दोन्ही बाजूनी छान असं शेकून घ्यायचा. एका बाजूनी छान शेकला की मग आपण दुसऱ्या बाजूनी सुद्धा व्यवस्थित असं शेकून घेऊया. आणि पराठ्याला लावण्यासाठी बटर किंवा तूप काही वापरू शकता किंवा तेल वापरलं तरी चालेल. मी इथे तुपाचा वापर केला आहे कारण तूप लावल्यामुळे छान टेस्ट येणार आणि अगदी खमंग असे लागणार आहेत पराठे. तर हे बघा झालेला आहे, एक शेकलेला आहे paratha.
आणि हा मी आता प्लेटमध्ये काढून घेते. सारख्याच पद्धतीने मी दुसरा सुद्धा paratha लाटून घेतलेला आहे. आता व्यवस्थित लाटून झाला की मग यावरती थोडे तीळ लावायचे आणि पुन्हा एकदा थोडा वेळ लाटायचं. आणि आता हा सुद्धा paratha आपण दोन्ही बाजूनी छान असं शेकून घेऊया. हे असे गरमागरम पराठे दहीसोबत खूपच छान लागतात, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि आता हा सुद्धा paratha आपला तयार झालेला आहे. हे पराठे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. अगदी झटपट बनवता येतील असे हे पराठे आहेत आणि चवीला तर अप्रतिम लागतात. आता हा सुद्धा paratha मस्त दोन्ही साईडनी शेकलेला आहे. आता हा मी काढून घेते एका प्लेटमध्ये आणि तयार झालेले आहेत आपले मस्त चटपटीत आणि तिखट झणझणीत असे ठेचा पराठे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. आणि आता एक paratha मी तुम्हाला दाखवते, बघू शकता किती लेयर्स आतमध्ये सुटलेले आहेत आणि खूप मस्त खमंग असं झालेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.